नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 29 जून 2025. साधारण बघा, जर आजची सॅटेलाइट इमेज जर तुम्ही बघितली तर महाराष्ट्राच्या आसपास अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रावर क्लाउड कव्हर आहे, जे ढगांचं आवरण त्या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी इकडे लांब ओमान देशाकडे ढगांचा दायरा दिसतो. या ठिकाणी विरळच ढग दिसतात, परंतु नैऋत्य मोसमी पावसाचे ढग आपल्यावरती त्या ठिकाणी येत आहे. आणि तसं जर बघितलं तर मागच्या 15 दिवसापासून बंगालचा उपसागर हा खवळलेला दिसतो आणि पृथ्वीचं जे कोरिओलिस बल असतं, पृथ्वी ज्या डायरेक्शनने फिरते त्याच्या विरुद्ध वारे फिरत असतात, म्हणून पृथ्वीच्या वारे सतत हे जर वाऱ्याचं डायरेक्शन जर तुम्ही जर बघितलं तर ह्या दिशेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे त्या ठिकाणी वारे वाहत असतात. तर आता ह्या ठिकाणी बघा, लो प्रेशर एरिया सतत तयार होतो, त्याच्यामुळे हे जे वातावरण दिसतंय, हे सफेद ढग दिसत आहे, याचं कारण असं की ह्या ठिकाणी सतत सिस्टम फॉर्मेशन होत आहे आणि त्या मध्य भारतातून जात आहे. बघा, ज्याप्रमाणे 1 जून पासून आपल्याकडे जे काही मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे ते पावसाची काउंटिंग त्यांची सुरू होत असते आणि प्रत्येक 21 दिवसाला देखील कुठल्या रिजनमध्ये त्या ठिकाणी पाऊस जास्त किंवा कमी झाला याची देखील काउंटिंग असते. आपल्या भारतामध्ये साधारणपणे 36 ते 41 मेट्रोलॉजिकल डिव्हिजन आहे आपल्याकडे. तर त्या कुठल्या कुठल्या डिव्हिजनमध्ये सर्वात जास्त पाऊस झाला, तर आता बघा, राजस्थान आणि गुजरातवरती जो मागच्या 15 दिवसात जबरदस्त पाऊस झाला, जो पहिला पाऊस नव्हता, त्याच्यामुळे हा जो हिरवा त्या ठिकाणी हा निळसर कलर दिसतो हा सर्वात जास्त सांगतो की या ठिकाणी पाऊस जास्त झाला. त्याच्यानंतर हा जो भाग देखील जास्त पावसाचा आहे. मात्र हा जो लाल किंवा नारंगी कलर दिसतो हा कमी पावसाचा कलर आहे, त्याच्यामुळे बघा, आणि हा जो कलर दिसतो थोडासा निळसर, हा कलर असं दाखवतो की या ठिकाणी पावसाच्या फेनॉमिना ह्या बऱ्या आहेत. परंतु बघा, सर्वात जास्त जर पाऊस जर मागच्या 15 दिवसात बघितला तर हाच कलर इकडे कोकण किनारपट्टीकडे, कोकण, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, डहाणू, मुंबईचा जो आहे पट्टा याच्यामध्ये सर्वात जास्त पाऊस. त्याच्यानंतर नागपूरचा जो काही विदर्भाचा रिजन आहे याच्यात हा जो पाऊस पुढच्या मागच्या 8 दिवसात सरासरी त्याने भरून काढली आहे. तर बघा मित्रांनो की त्याच्यानंतर जो सेकंड जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्रासहित पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये पावसाचं थोडं प्रमाण चांगलं दिसतं, तर सोलापूरकडे थोडंसं प्रमाण त्या ठिकाणी कमी दिसतं फक्त. बाकी हा जो नारंगी कलर दिसतो तर ह्या भागामध्ये पावसाचे प्रमाण त्या ठिकाणी कमी दिसतं. त्यामुळे आपला जिल्हा त्याच्यात बघून घ्या की कुठल्या जिल्ह्यात साधारणपणे नांदेड ते सोलापूर वाघाळापासून तो हा जो मराठवाड्याचा जिल्हा आहे, परभणी, जालना सर्वच त्यात भाग आले. मग छत्रपती संभाजीनगरचा पूर्व भाग, त्याच्यानंतर अहिल्यानगरचा पूर्व भाग आणि इकडे जळगाव पासून ते बऱ्याचशा भागामध्ये त्या तुलनेत प्रमाण पावसाचं तसं कमी राहिलं. काही ठिकाणी त्यातही काही ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये खूपच पाऊस झाला. साधारणपणे जे काही मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जे जाहीर करतं की 21 दिवसाला हा डेटा ते देत असतं की मागच्या 21 दिवसामध्ये कुठे किती पाऊस झाला, पण हा ओव्हरऑल डेटा त्या ठिकाणी नाहीये.
बघा, भारताच्या आसपासची जर वेदर सिस्टीम बघितली, कारण आपल्याकडे जो पाऊस येतो हा संपूर्ण भारताच्या काही वेदर पॅटर्न असतो त्याच्यानुसार येत असतो. मी जे बोललो मागच्या इमेजमध्ये की ह्या ठिकाणी बघा लो प्रेशर तयार होत आहे आणि ते सतत असे जात आहे हा भाग, आणि एक ऑफशोर ट्रफ या ठिकाणी विकसित, ही कमीत कमी महिनाभर तरी विकसित असते, त्याच्यानंतर वेदर पॅटर्न त्या ठिकाणी चेंज होत असतात. ही जेव्हा या ठिकाणी विकसित होते की इथं सतत पावसाचे फेनॉमिना असतात आणि त्या महाराष्ट्राच्या तटवर्ती भागात ते पाऊस त्या ठिकाणी देत असतात. तर आता पुढच्या जे काही आहे, आता सध्या इथे एक लो प्रेशर एरिया आहे, तो MP वरती या ठिकाणी आलेला आहे आणि तो त्यामुळे तो विदर्भाच्या भागात पाऊस देणार. तर हा जो आहे, ही जी पद्धत आहे, आता ह्या ज्या गोष्टी परत 3 दिवसांनी एक तयार होणार आणि 8 दिवसांनी एक तयार होणार, त्याच्यामुळे साधारण हा वेदर पॅटर्न आपल्याला दिसतो. बघा मित्रांनो, ह्या मॅपनुसार तुम्हाला असं दिसतं की हा जो रेड कलर दिसतो, या रेड कलर मध्ये सर्वात जास्त पाऊस साधारणपणे पुढच्या 8 दिवसामध्ये होणार आहे. नागपूरच्या भागामध्ये साधारण 1, 2, 3, 4 हेवी रेन त्या ठिकाणी शक्यता त्या ठिकाणी आहे जोरदार. कारण मी जे सांगतोय तुम्हाला की वेदर सिस्टम बघा, त्या ठिकाणी ज्या वेदर सिस्टम जात आहे ते असे नागपूरला या ठिकाणी कट मारित जात आहे ते, त्याच्यामुळे ह्या भागामध्ये साधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याच्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर सर्व त्या भाग आले, त्याच्यामध्ये नागपूरला हेवी रेन त्या ठिकाणी आहे. त्यानंतर अकोला, अमरावतीचा हा जो भाग, ह्या भागात देखील पावसाचे चान्सेस त्या ठिकाणी चांगले आहेत. आणि त्यानंतर कोकणचे जे भाग आहे पुढच्या 8 दिवसामध्ये ह्या भागात जोरदार पाऊस होणार आहे. त्याच्यानंतर हा जो भाग दिसतो तुम्हाला बघा, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, त्यानंतर बघा पुणे, सांगली, सातारा, सोलापूर पर्यंत हा जो भाग, या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे. त्याच्यानंतर सेकंड जो आहे, आता त्यात मोठा भाग येतो मग जळगावचा भाग पूर्व, छत्रपती संभाजीनगरचा भाग आणि त्याच्यानंतर संपूर्ण मराठवाडा, या भागामध्ये देखील फारसा मोठा पाऊस नसणार आहे, तरी पण पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या नागपूर कडून ज्या सिस्टम जात आहे त्याच्यामुळे देखील पावसाच्या सिस्टम या ठिकाणी मराठवाड्यात राहणारच आहे, परंतु फार सर्वदूर पाऊस त्या ठिकाणी तो नसणार आहे. बघा आता जिल्हा वाईज जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो की 1 तारखेपासून ह्या ठिकाणी नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. लक्षात घ्या, सिस्टम अशी जाणार त्याच्यामुळे पाऊस होणार आहे, त्याच्यामुळं ह्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये पावसाच्या शक्यता या चांगल्या आहेत. या लगत जिल्हे असल्यामुळे या ठिकाणी पावसाच्या पुढच्या 3-4 दिवसामध्ये शक्यता वाढताना दिसत आहे. नंतर बघा बुलढाणा, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, नांदेड ह्या भागामध्ये स्पेसिफिक खूप मोठा पाऊस होणार नाही, लक्षात घ्या. या ठिकाणी फक्त याचा इम्पॅक्ट बुलढाण्याच्या आसपास होऊ शकतो, मात्र हे जे जसं तुम्ही खाली जाल त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे त्या ठिकाणी कमी होत जातं. स्पेसिफिक 1, 2, 3 तारखेला या मराठवाड्याच्या ह्या भागामध्ये पावसाची शक्यता या दिसतात. त्यानंतर जो मी ड्रॉइंग मॅप केला होता की ह्या भागात पावसाच्या शक्यता या पुढच्या 8ही दिवसात मात्र कमी दिसतात. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम भाग, अहिल्यानगरचा भाग, सातारा, सांगली, सोलापूर या पुण्याचा पूर्व भाग, त्यानंतर अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग, या अशा बऱ्याच मोठ्या भागात पावसाच्या शक्यता या बऱ्याच त्या ठिकाणी कमी दिसतात. तर आता बाकी मग बघा एक मिनिट, आता बघा <clears throat> नाशिककडे इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव या सिस्टममुळे नाशिककडे साधारणपणे आज 30, 1, 2 आणि 3 या 4 तारखांना दुपारनंतर स्पेल येत राहतील पावसाचे स्पेल. आता कसं आहे, काही लोक म्हणतात की पूर्ण पाऊस उघडणार, तर 1 तारखेपासून देखील पाऊस उघडत नाही, त्या ठिकाणी पावसाचे स्पेल येतच राहतील. आणि हा जो कोकणचा जो भाग आहे या भागात तर ऑफशोर ट्रप एका ठिकाणी समुद्रात असल्यामुळे या पश्चिम भागाला तटवर्ती भागात पाऊस आहेच. मी नेहमी सांगत असतो की या चारही जिल्ह्यांच्या पश्चिम भागामध्ये पाऊस हा राहणार आहे. त्यामुळे नाशिकच्या या भागामध्ये साधारणपणे पुढच्या 4 दिवस पावसाचे स्पेल येत राहतील. स्प्रे देण्याकरता उघड देखील भेटणार, परंतु पश्चिम भागामध्येच थोडी अवघड परिस्थिती त्या ठिकाणी आणि पूर्व भागामध्ये, मध्य पूर्व भागामध्ये थोडी परिस्थिती ही बरी आहे, तरी पण पावसाचे स्पेल हे येत राहणार आहे पुढच्या 4 दिवस. आता काही लोकांनी सांगितलं की 2-3 तारखेनंतर पाऊस उघडणार, तर एक सांगतो की संपूर्ण ह्या रेन झोन जे आहे आपले त्याच्यामध्ये 10 जुलै पर्यंत तरी पावसाची त्या ठिकाणी संपूर्णपणे खंड दिसत नाही. त्या ठिकाणी पावसाचे हलके स्पेल, पहाळे म्हणतो आपण त्याला, की सटकारे ते येतच राहतील. त्याच्यामुळे पावसात मोठा खंड त्या ठिकाणी दिसत नाही. मोठा खंड फक्त ह्या भागामध्ये ह्या ठिकाणी थोडासा पावसाची कमतरता त्या ठिकाणी दिसते. तर स्थानिक क्लायमेट तयार झाला किंवा जे ढग वाहत आहे त्यातून थोडाफार पाऊस त्या ठिकाणी भेटू शकतो, हलका रेन. मात्र मोठ्या पावसाची शक्यता याही भागात त्या ठिकाणी सध्या काही दिसत नाही. फक्त जे सिस्टम पाऊस कसा येतो त्या सिस्टम जवळून जेव्हा आपल्या जवळून जाते तेव्हाच पाऊस त्या ठिकाणी येत असतो. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे 10 जुलै पर्यंत तरी आपल्याकडे संपूर्णपणे खंड पडेल किंवा पाऊस उघडेल असं काही दिसत नाही. जे ढग वाहतीलच, दिवसातून 1-2 पहाळे किंवा लाईट रेन त्या ठिकाणी होईल, हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि बघा, आपण जो काही हवामानाचा अंदाज देतो हा हवामान अंदाज देताना 2 ते 3 दिवसातून हवामान अंदाज देत असतो. रोजच लाईव्ह स्ट्रीमिंग येत नाही किंवा रोजच मेसेज देण्याचीही काही गरज नाही, कारण हवामान साक्षरता हा आपला मुख्य उद्देश आहे. व्ह्यूज मिळवणे किंवा सबस्क्रायबर वाढवणे हा जरी उद्देश नसला तरी अधिक लोकांपर्यंत हवामान साक्षरता अभियान जाण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा आणि महाराष्ट्रातल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा आणि सबस्क्राईब त्या ठिकाणी करायला सांगा. संध्याकाळी किंवा उद्या जसं जमेल तसं कांद्यावरती आता कांद्याची जे रोप टाकण्याची लगबग त्या ठिकाणी चालू झालेली आहे, तर त्याच्याकरता जे काही आज पाऊस पडत आहे त्यामुळे जमिनीमध्ये फ्युजारियम, पिथियम, फायटोप्थोरा, रायझोक्टोनिया, रास्टोनिया सारख्या सॉइल बॉर्न डिसीज जे घातक रोग वाढत आहे त्यामुळे उळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होत आहे. त्याच्यामुळे आज मी जो आपला डीजे फॉर्म्युला होता त्याचं सुधारित आवरण त्यात प्लस बॅक्टेरिया ऍड करून व्हिडिओ बनवणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्याकरता देखील चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तो शेअर करा त्यानंतर. आणि टोमॅटोचे रोग कीड नियंत्रण किंवा सध्या परिस्थितीमध्ये झॅन्थोमोनसचा अटॅक कुठल्या जमिनीत अधिक अटॅक होतो किंवा काही जमिनीत पावडर कमी मारता त्या ठिकाणी येत नाही, पण काही जमिनीत पावडर मारूनही करपा येतो, तर या सविस्तर त्याच्याकरता तो देखील मी व्हिडिओ देणार आहे. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. धन्यवाद.